नमस्कार मंडळी, आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज बघा मी काय बनवलं आहे. हे मकर संक्रांतीसाठी मी गुळवणी बनवली आहे. आमच्याकडे ह्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि ह्याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि दुसऱ्या बाजूला आहे हे पोळे. पोळे म्हणजेच डोसे असतात. गुळवणी आणि पोळ्यांचा मी जो नैवेद्य दाखवला होता तो आहे हा. उडदाची डाळ आणि तांदळापासून हे पोळे बनतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाबरोबर हा नैवेद्य आमच्याकडे दाखवला जातो. आणि इथे बघा मी चण्यांची भाजी बनवली आहे. चण्यामध्ये बटाटा घातला आहे आणि त्याची सुके चण्यांची भाजी बनवली आहे. आणि हे आपलं नेहमीचं तुरीचे डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून वरण बनवलं आहे आणि हा आपला गरमागरम भात आहे. आणि मकर संक्रांतीच्यासाठी मी तिळगुळाचे लाडूसुद्धा बनवले आहेत. याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकली आहे, ती नक्की पहा आणि लाईक आणि शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल मंडळी तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.